नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. तसेच हा चेहरा उद्धव ठाकरे यांचा असावा अशी मागणी संजय राऊत यांनी केली. मात्र आता महाविकास आघाडी मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याविना विधानसभेला सामोरे जाणार असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे ही मागणी करून ठाकरे गटाने नेमकं काय सिद्ध केले हा प्रश्न आता सगळ्यांनाच पडला. लोकसभा निवडणुकीत यशामुळे विधानसभेला सामोरे जाताना महाविकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला आहे. सर्व काही सुरळीत सुरू असताना ठाकरे गटाने विधानसभेसाठी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करण्याची मागणी करून आघाडीच्या एकजुटीत मिठाचा खडा टाकल्याचं मानले जाते. ठाकरे गटाच्या मागणीमुळे आघाडीत अस्वस्थता पसरली आहे. तर यापूर्वी लोकसभेला सांगलीत उमेदवार देण्यावरून काँग्रेस आणि ठाकरे गटातून जुंपली होती. तर निकालानंतर ठाकरे गटाचा आग्रह किती चुकीचा होता ते अधोरेखित झाला होता. त्यातच आता उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित केल्यास कार्यकर्ते मनापासून काम करणार नाही, तसेच आघाडीत पाडापाडीचे राजकारण केले जाईल अशी भीतीही काँग्रेस नेत्यांना वाटत आहे. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित न केल्यास शिवसैनिकांमध्ये वेगळा संदेश जाईल अशी धास्ती ठाकरे गटाला आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी ही भूमिका घेतल्याचे सांगितले जात आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार ह्या मागणीला फारसे अनुकूल नव्हते, परंतु मुख्यमंत्रीपद हे संख्याबळावर असणार अशी भूमिका त्यांनी मांडली. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या ताठर भूमिकेमुळे उद्धव ठाकरे यांची मागणी हवेत उरली. तर कुठल्याही उमेदवार द्या, मी त्याला समर्थन करील असंही ठाकरे गटांनी म्हणावं लागलं. मात्र त्यांनी घेतलेल्या या यू टर्नने भाजप शिंदेच्या शिवसेनेत टीका केल्याचे समोर येत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसने सर्वाधिक जागा जिंकल्या. विधानसभेतही पक्ष सर्वाधिक जागा जिंकेल असा आत्मविश्वास देखील काँग्रेस नेत्यांमध्ये निर्माण झाला. निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार जाहीर करण्याची परंपरा काँग्रेसमध्ये नाही. निकालानंतर मुख्यमंत्री घोषित होतो. मात्र लोकसभेच्या निकालानंतर निर्माण झालेल्या राजकीय समीकरणे बघता दबावाचं राजकारण खेळण्याचा प्रयत्न ठाकरे गटातून केला जात आहे. यासाठी नुकतीच उद्धव ठाकरे यांनी दिल्लीवारी केली होती. त्यांच्या या मागणीला काँग्रेस पक्षाने नकार दिला. तर निकालानंतर चर्चा करून मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार ठरवू असं देखील ठाकरे गटांना सांगण्यात आलं. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.